संतश्रेष्ठ तुकाराम माऊलींच्या भंडारा डोंगरावर आपण आहोत आणि महाराजांचे वंशज आदरणीय डॉ. सदानंद मोरे आपल्या समवेत आहेत. त्याचबरोबर या भंडारा देवस्थानचे ट्रस्टी आदरणीय झोपेसाहेब आणि कराळे साहेब, त्याचबरोबर विभाग प्रमुख रोकडे सर आणि कोल्हे सर आणि अर्थातच स्वामी महाराज आणि शैलेश काळे सर, चव्हाण मॅडम, इतर सर्व आणि विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, खरं तर वाङ्मय मंडळाचं उद्घाटन भंडारा डोंगरावर करायचं अशी कल्पना जेव्हा स्वामी सरांनी मांडली तरी मला खूप आनंद झाला. याचं कारण असं की आणि त्यातही डॉ. सदानंद मोरे सर आपल्याबरोबर येणार ही कल्पनाच एकदम सुखावह होती. याचं कारण असं की साहित्य संमेलनाचा अध्यक्ष बऱ्याच जणांनी बघितलेला नसतो, तो कसा दिसतो तर ते असे दिसतात. तुकाराम महाराजांचे वंशज कसे दिसतात तर असे दिसतात. म्हणजे ओळख वेगळी करून देणार नाही. कारण का, सर बोलायला लागले की सर फिलॉसॉफी विषयी बोलतील, की सर पॉलिटिकल सायन्सबद्दल बोलतील, की सर भाषेबद्दल बोलतील. ट्रम्पवर बोलायला सांगितलं तरी सर परवा एक सरांनी खूप छान एक पॉडकास्ट तयार केलेलं आहे. म्हणजे इतका अभ्यास असलेला माणूस, तुकाराम दर्शन नावाचा एक अतिशय मौलिक ग्रंथ ज्यांनी आपल्या सगळ्या महाराष्ट्र धर्माला दिला असे. आणि परवा सरांचं एक पॉडकास्ट खूप गाजलं, ते म्हणजे महाराष्ट्र धर्म या नावाने, की त्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांची मुलाखत घेतली आणि ज्याला जुगलबंदी म्हणूयात की अतिशय म्हणजे कोकणापासून विदर्भापर्यंत आणि मराठवाड्यापासून पश्चिम महाराष्ट्रापर्यंत सगळ्या महाराष्ट्र धर्माविषयीचं एकूणच या महाराष्ट्र मातीमध्ये काय काय फुललं याविषयीचं अतिशय चांगलं पॉडकास्ट सरांनी केलेलं आहे. सरांना आपण ऐकायला आलेलो आहे आणि त्यामुळे मी जास्त बोलणार नाही, आपण सरांना जास्त वेळ देऊयात कारण एक तासानंतर सर जाणार आहेत. सर पुन्हा एकदा या भंडारा डोंगरावर TJ महाविद्यालयाच्या वतीने तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. सरांचं जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूयात आणि आदरणीय सरांना विनंती करतो की सर आपण आपल्या भाषणाला सुरुवात करावी आणि वाङ्मय मंडळाचं उद्घाटनही करावं.
या भंडारा विकास समितीचे सचिव कराळे पाटील, साहेब, TJ महाविद्यालयाचे प्राचार्य आमचे मित्र संजय चाकणे, मराठी विभागाचे रोकडे सर, कोल्हे सर आणि स्वामी महाराज आणि मित्र हो, तर जी मंडळी या व्यासपीठावरती आहेत आणि ज्यांचा उल्लेख झाला मगाशी, त्या सगळ्यांना जोडणारं एक समान सूत्र म्हणूयात आपण, समान धागा की हे सतत काहीतरी नवीन नवीन करण्याच्या मागे असतात. त्याला एक शब्द मराठीमध्ये उपक्रम. हे उपक्रम म्हणजे काहीतरी नवीन करणं, नुसतं काहीतरी करणं म्हणजे उपक्रम नाही, लक्षात घ्या. तर त्या उपक्रमशील वृत्तीचा प्रत्यंतर आपल्याला आत्ता मगाशी रोकडे सरांच्या भाषणामध्ये आला की त्यांनी काय काय कुठे कुठे केलं. म्हणजे मराठी विभागात अनेक पुणे विद्यापीठाच्या किंवा एकूणच विद्यापीठांच्या कक्षेमध्ये खूप असतात मराठीचे विभाग, आणि त्या सगळ्या विभागांच्यामध्ये आत्ता ज्या कवींची वगैरे नावं घेतली गेली ते कुठे ना कुठे अभ्यासक्रमात असतातच. म्हणजे केशवसुत असतात, बालकवी असतात, तुकाराम महाराज असतात. पण त्यांनी आत्ता जे सांगितलं ना आपणाला की ते तिकडे गेले केशवसुतांच्या गावी, मर्ढेकरांच्या गावी, आणि तिथे समोर प्रत्यक्ष म्हणजे आपल्याला जणू काही तो अनुभव आला पाहिजे. हे अशा प्रकारचे उपक्रम करणारी ही सगळीच मंडळी आहेत. आता आपण हे भंडारा डोंगराचा कशा पद्धतीने विकास करतायत, किंवा माजी आपले मंत्री कैलासवासी चंद्रकांतजी छाजेड आणि त्यांचे चिरंजीव आनंद यांनी त्यांच्या कॉलेजचा कसा विकास केला. चाकणे सर विद्यापीठामध्ये होते, अतिशय महत्त्वाच्या मंडळांच्या ह्याच्यामध्ये. तर ही सगळी मंडळी जी आहेत ना, काहीतरी नवीन आपण करावं. आणि नवीन म्हणजे केवळ काहीतरी करायचं नवीन म्हणून म्हणजे नवीन नाही. म्हणजे ते एक संस्कृतमध्ये एक म्हण आहे की काय घटम विद्यात पटम छिंद्यात, म्हणजे काहीतरी कपडे फाडायचे, मडकं फोडायचं, लोक लगेच लक्ष देतात, अरे काय चाललंय. अशा प्रकारचं नाविन्य नाही. नाविन्य म्हणजे खरोखर की ज्याचा समाजाला काहीतरी उपयोग होईल वगैरे वगैरे. तर अशी ही सगळी मंडळी आहेत आणि त्यांनी हा जो आजचा उपक्रम घडवला तो फार मला महत्त्वाचा वाटतो, की जिथे आपण ऐकत असतो, नेहमी ऐकत असतो, आपल्याकडे पहिल्यापासून तुकाराम महाराजांच्या कथा वेगवेगळ्या माध्यमातनं, कधी सिनेमातनं, नाटकातनं, आपल्या अगदी कथा कादंबऱ्या किंवा सिरियल, सिनेमा, सगळ्या गोष्टीतनं आपण बघत असतो, आपल्या पाठ्यपुस्तकांमध्ये असतात. तर भंडारा डोंगर हे सगळ्यांना माहिती असतं की इथे तुकाराम महाराज भजन वगैरे करायला जात असत. बरंचसं काव्य महाराजांनी इथे बसून केलेलं आहे आणि त्यांचं जे अत्यंत प्रसिद्ध गाजलं सगळ्यांनाच माहिती असतं, कारण ती जी ओळ आहे त्यांची, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, अशी जागा कुठे होती? आता अशी जागा देहूत असणं शक्यता कमी, कारण नाही म्हटलं तरी देहू एक गाव आहे, गावात काही अशा पद्धतीने कुणी असू शकतं असं होऊ शकत नाही ना. मग ते कुठे असेल तर ते इथे असेल, भंडारा डोंगरावरती असेल. आणखीनही त्यांच्या परिसरामध्ये काही भामचंद्र नावाचा दुसरा डोंगर आहे, घोरवडा पर्वत आहे. तर इथे तुकाराम महाराज यायचे, भजन करायचे, साधना करायचे आणि इथे त्यांना अनेक कविता, अभंग स्फुरलेले आहेत की जे आपल्या अभ्यासक्रमामध्ये असतात. आणि ते हिंदी विषयाचे पण काही विद्यार्थी आहेत कोल्हे सरांचे, तर तुकाराम महाराजांचे हिंदी अभंग पण आहेत.
म्हणजे त्यावेळेला महाराष्ट्रात दोन्ही भाषा बोलल्या जायच्या, लक्षात घ्या. म्हणजे हिंदी काही नवीन भाषा नाही. आता एक मध्ये जी चर्चा झाली कंपल्सरी करायची, अमुक तमुक कंपल्सरी करायची, म्हणजे आपल्याकडं पहिल्यापासून लोकांची वृत्ती आहे हिंदी भाषा शिकायची. तर त्यावेळेला त्याला हिंदी म्हणत नव्हते, हिंदुस्थानी म्हणायचे, दखनी म्हणायचे, उर्दू पण नव्हते म्हणत, लक्षात घ्या. तो नंतर आला उर्दूचा प्रकार वगैरे वगैरे. तर हे सगळं जिथे घडलं त्याचीसुद्धा आपण तुम्हाला एक गंमत सांगतो हा, म्हणजे मला पटकन मी वाक्यच अर्ध तोडलं कारण मला आठवलं बघा चाकणे सर. तर इंग्लंडमध्ये शेक्सपियर नावाचा फार मोठा नाटककार होऊन गेला, माहिती आहे तुम्हाला, सगळ्यांना माहिती असतो. त्याचं गाव आहे स्ट्रॅटफोर्ड. तर त्या स्टॅटफोर्डला एकदा मी गेलो आणि त्या लोकांनी त्याची शाळा जतन करून ठेवली. शेक्सपियरच्या काळातली शाळा बरं का, तशीच. आता थोडं बिघाड झाला, एखादी भिंत भिंत पडली तर ते बांधत असतील, पण मूळ स्ट्रक्चर तेच आहे. आणि त्याच्यातलं दुसरं वैशिष्ट्य काय माहिती आहे का, शेक्सपियरच्या वर्गात किती विद्यार्थी होते याचं रेकॉर्ड त्यांना मिळालं. त्याला पलीकडे तिकडचे लोक, पाश्चात्य लोक रेकॉर्ड जपून ठेवण्यात फार तत्पर असतात, आपण त्या मानाने फारच मागे पडतो. तर ते मस्टर मिळवलं. मग त्याच्यामध्ये शेक्सपियरचा नंबर किती होता त्या पटावरती, तो नंबर आणि बाकीचे विद्यार्थी सगळ्यांची नावं अशी लिहून काढली. म्हणजे हजेरीपट ज्याला म्हणतो आपण तो तयार केला, रोल कॉल. आणि तुम्ही जर आलात तिथे भेट द्यायला आणि तुम्ही तिथं गेलात ती शाळा पाहायला, तर तो तुमच्या पुढे ठेवतात. आणि ज्या वर्गात शेक्सपियर शिकला त्या वर्गात तुम्ही बसता, तुमच्यासमोर तो पट असतो आणि तुम्ही त्या तासाला हजर आहात समजून खाली सही करायची तुमची, तुमचं नाव लिहून. म्हणजे तुम्ही जणू काही शेक्सपियरच्या क्लासमेट झाला. आला का लक्षात मुद्दा? तर खूप मला मजा वाटली ते बघून सगळं, अरे किती भारी काम आहे. मग त्याप्रमाणे मी बसलो, माझं नाव लिहिलं, सही केली की मी सुद्धा आजच्या शेक्सपियर वर्गामध्ये शेक्सपियरच्या बरोबरचा विद्यार्थी म्हणून उपस्थित होतो. तर अशा पद्धतीने लोक करतात. मग त्या मानाने आपण जेवढं करायला पाहिजे तेवढं करत नाही, पण जे करतात ते काही थोडं नाही. आणि हे त्याच्यातला हा आजचा आपला उपक्रम आहे की तुकाराम महाराजांनी जिथे आपलं कवित्व केलं, जिथला निसर्ग पाहिला आणि जिथल्या निसर्गाचं वर्णन केलं, आणि जो त्यांचा अभंग आज पर्यावरणवाले लोक फार मोठ्या आनंदाने घेतात की बघा आपल्याला पर्यावरणाचं किती महत्व आहे. की तुकाराम महाराज म्हणाले वृक्षवल्ली आम्हा सोयरे. सोयरे म्हणजे जवळचे नातेवाईक, लक्षात घ्या, अत्यंत जवळचे नातेवाईक. मग आता पुढचा मुद्दा काय आला, जर ते आपले सोयरे असतील तर त्यांना आपण तोडावं का, कापावं का, असा तो मुद्दा आहे. वनचरे हे सगळे प्राणी त्या काळात जे असतील सुद्धा. आणि तुकाराम महाराजांनी खात्रीने सांगितलं बरं का, की म्हणाल प्राण्यामध्ये वाघोबा सुद्धा आला ना, तो काय त्याचा कोण हे करणार. पण महाराज म्हणतात की चित्तशुद्ध जरी शत्रू मित्र होती, व्याघ्रही न खाती सर्पतया. अशी एक अवस्था आता तुम्हाला आणखीन एक टप्पा पुढे जाऊन सांगतो बरं का. तर हे सगळे वृक्ष, वल्ली, वनचरे, माणसं, हे पक्षी, पक्षी सुस्वरे आळविती, हे सगळे सजीव आहेत, प्राण आहे त्यांना. म्हणजे वनस्पतींना सुद्धा, म्हणजे आपले भारतीय शास्त्रज्ञ जगदीशचंद्र बोस म्हणून होते, त्यांनी सिद्ध केलं प्रयोगाने की वनस्पतींना सुद्धा प्राण असतो. पण ज्यांना प्राण नाही, आता दगड धोंडे यांचं काय हो, तर ते सुद्धा आमच्या या वर्तुळामध्ये आहेत. तुकोबांचा आणखीन एक अभंग सांगतो, झाडे झुडे जीव, बरोबर आहे, झाडात झुडपात जीव आहे, सोयरे, आणि पुढचा शब्द आहे तुम्हाला आश्चर्य वाटेल, पाषाण. झाडे झुडे जीव सोयरे पाषाण, म्हणजे पाषाण सुद्धा आपल्या त्याचा भाग आहे. विश्वाशी चराचराशी आपण जेव्हा एकरूप होतो, तो जो साक्षात्कार आपल्याला होतो, लक्षात घ्या की ही सगळी ईश्वराची निर्मिती आहे, ईश्वररूपच आहे, मग त्याला अपवाद काहीच नाहीत. म्हणजे प्राणी, पक्षी, झाडं, वेली आणि पाषाण सुद्धा. अशी दृष्टी जेव्हा प्राप्त होते सृष्टीकडे पाहण्याची, तेव्हा तुम्ही कल्पना करा की तो माणूस किती उंचीवरती गेला असेल, किती उंचीवरती गेला असेल. आपण लक्ष देत नाही आपल्या गोष्टीकडे. तर मी तुम्हाला सांगतो ना, आत्ता एक कायदे झाले बरं का, हे सगळे वृक्ष तोडीला बंदी बिंदी. आता माझं गाव इथून फार जवळ आहे, मी देहूगावचा. माझ्या लहानपणी मला आठवतं, तर इथे ना ठाकर समाजातल्या महिला सरपणासाठी इकडची लाकडं तोडून झाडाची आणायची, मुळी म्हणायचे त्याला, आणि आमचे लोक विकत घ्यायचे. कशासाठी? स्वयंपाक करायला, जाळण्यासाठी. कल्पना करा किती झाडं त्यावेळेला तोडली असतील आपण, आणि काय त्याची किंमत असेल. ती बिचारी महिला म्हणली 2 रुपयाला, तर आमचे लोक म्हणायचे 1.5 रुपयाला देते का? हे इतकी इतकी अशी अवस्था आहे ना. तर हे तुकाराम महाराजांनी तेव्हा सांगितलं, इतकं महत्त्वाचं आहे. आपण ज्याला आज पर्यावरण शब्द तेव्हा नव्हता, लक्षात घ्या, तो आज प्रचारात आला, पण त्याचं महत्त्व आपण इतकं जाणलं की तो आपल्या अस्तित्वाचा आपलाच भाग येतो. सृष्टी म्हणजे काय? सृष्टी म्हणजे आपणच आहोत, आपण सृष्टीचा भाग आहोत. आपण जे कुणी आहोत, म्हणजे आता बघा, आपण म्हणजे कोण? आपण म्हणजे आपलं शरीर आणि आपला आत्मा. आता काही लोक म्हणतात की आत्मा वगैरे काही नसतो, शरीरच असतात, त्यांचा विषय सोडून द्या आपण, पण आहे ना. तर हे शरीर, आता आत्मा कसा बनला माहीत नाही आपल्याला, कुणी पाहिलेला नसतो. पण शरीर ज्या घटकांपासून, ज्या द्रव्यांपासून बनलेलं असतं, त्यांना म्हणतात आपल्या परंपरेच्या तत्त्वज्ञानामध्ये पंचमहाभूते, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश. हे सगळं जडद्रव्य आहे, त्यांनीच बनलेलं असतो आपण सगळे. आणि त्याच जडद्रव्यांनी संत बनलेले असतात. बघा, ही फार गमतीची गोष्ट आहे. संतांच्यासाठी कुणी वेगळं मटेरियल वापरलं का ईश्वरांनी संत निर्माण करताना?
एक कुठलं तरी एक्सपोर्ट कुठून तरी इम्पोर्ट केलं, हे हे इथलं नाही चालायचं, दुसऱ्या ग्रहावरनं वगैरे, असं नाही. तर ज्याचे आपण बनलेलो असतो त्याचेच संत असतात. म्हणून तुकाराम महाराजांनी एक फार चांगला अभंग आहे, तुम्हाला सांगतो मुद्दाम, की संत आणि आपण, आपण म्हणजे सर्वसामान्य लोक तुमच्या माझ्यासारखे, यांच्यातला फरक काय? तर आधी साम्य सांगतात बरं का, जे मी आत्ता सांगितलं. ते सांगतायत की हीच त्यांची पंचभूते. संतांचं शरीर कशाने बनलेलं असतं? हीच याच पंचभूतांनी, म्हणजे आपण ज्यांच्यापासून बनलेलो आहोत त्याच पंचभूतांनी. संपूर्ण सृष्टी कशापासून बनलेली आहे? पंचमहाभूतांचीच आहे. त्याच पंचभूतांनी सृष्टी संत बनलेले असतात, संतांचं शरीर बनलेलं असतं. तेव्हा संतांनाही भूक लागते, संतांनाही जेवण करावं असं वाटतं, संतांनाही तहान लागते, कारण शरीर तसंच बनलेलं आहे ना. हीच त्यांची पंचभूते. पण मग फरक कुठे आहे? तो फार महत्त्वाचा फरक आहे. ते म्हणतात की कळवळा धरिला संती, हीच त्यांची पंचभूते, पण जीवन भाते प्रेमाचे. त्यांचं जगणं हे पूर्णपणे प्रेममय असतं. ती प्रेमाची क्रीडा असते जणू काही. जीवन भाते प्रेमाचे. तसं तुमचं आमचं नसतं, म्हणजे आपल्यात प्रेम नसतं अशाचा भाग नाही, पण प्रेमाबरोबर द्वेष सुद्धा असतो, आहे ना, तिरस्कार असतो, मग भांडणं होतात, माणसा माणसात होतात, राष्ट्रराष्ट्रामध्ये होतात, घरातल्या घरात भावाभावामध्ये, सासूसुनांमध्ये आपण बघतो ना. तर संतांचं तसं नाही. संतांच्या याच्यामध्ये फक्त हीच त्यांची पंचभूते, जीवन भाते प्रेमाचे. संतांची या गावी प्रेमाचा सुकाळ, नाही तळमळ दुःख लेश. हा फरक आहे. आणि म्हणून त्या प्रेमाच्या पोटी संतांनी काय केलं तर कळवळा धरिला संती. संतांच्या मनात तुमच्या आमच्याबद्दल, जीवांच्याबद्दल एक करुणा निर्माण झाली. कळवळा धरिला संती. आणि त्या कळवळ्याच्या पोटी त्यांनी काय केलं, एक तजवीज केली, उपाय केला, ठरवलं की यांचा उद्धार कसा होईल. कळवळा धरिला संती तो निगुती कैवाड, म्हणजे त्यांचं कल्याण कसं होईल, आणि तो मार्ग आपल्याला सांगितला. आणि इथंच थांबत नाही, साम्य आणि भेद पुढचा पुढचा मुद्दा सुद्धा आपण बघू शकतो ना. काय सांगतात, हेच खाते अन्न ते, आपण जे अन्न खातो तेच अन्न खातो. म्हणजे असं नाही की तुकारामांच्या काळात बाकीचे लोक भारतात तयार होणारं अन्न खायचे आणि महाराजांच्यासाठी कुठून तरी मुद्दाम पिझ्झा आणायचे कोणी किंवा आणखीन चायनीज वगैरे, असं काही नव्हतं ना. हेच खाते अन्न ते. तुका म्हणे दिवस राती, त्यांचा दिवस आणि आपला दिवस, त्यांची रात्र आणि आपली रात्र. तुका म्हणे दिवस राती हेच खाती अन्न ते. तर त्यांचा जर दिवस समजा आपल्या दिवसापेक्षा मोठा असतो का? आपला दिवस जर 12 तासाचा असेल आणि रात्र 12 तासांची असेल तर त्यांचा सुद्धा दिवस तेवढाच असतो, रात्र तेवढीच असते. त्यांना कुठल्याही प्रकारे अपवाद करत नाही सृष्टी.
पण तरी देखील ते झटतात लोकांच्यासाठी, ते दिवस रात्र बघत नाहीत. कशासाठी? तर कळवळा धरिला संती. ही जी करुणा संतांच्या मनामध्ये असती चराचराबद्दल, ती महत्त्वाची आहे. आणि हे ऐक्य लक्षात घ्या, ते हे दोन प्रकारचं एक ऐक्य सांगतो तुम्हाला की त्याच्या कथा आहेत. या ज्या कथा आहेत ना, कथांकडे कसं पाहिजे. आता ही कथा मी तुकोबांची सांगितली, म्हणजे कथा नव्हे अभंग सांगितला तुकाराम महाराजांचा, की सोयरे पाषाण हे सांगितलं, म्हणजे जड वस्तू आहे पाषाण. नंतर प्राणी सगळे जे आहेत ते सांगितलं, बरोबर आहे. आपल्याला ज्ञानेश्वर महाराजांच्या चरित्रातली गोष्ट माहिती की नाही, आपण ऐकतो नेहमी, त्याचा आपल्याला अर्थ कळत नाही आणि मग लोक वाद करतात, गोष्ट खरी का कुठे आहे, हे कसं शक्य आहे वगैरे वगैरे चालू असतं ना. कोणती गोष्ट आहे की ज्ञानेश्वर महाराजांनी आपण ऐकतो की रेड्याच्या करवी वेद बोलवले, म्हणजे त्याचा अर्थ काय झाला? त्याचा अर्थ झाला ते लोकांनी विचारलं ना तिथल्या, म्हणजे झालं असतं की ते पैठणला गेले होते आणि तिथल्या लोकांच्या पुढे त्यांना त्यांचं काहीतरी गाऱ्हाणं मांडायचं होतं, ते त्यांनी मांडलं बिंडलं काय असेल ते. तर सांगायला लागले की सगळे चराचरामध्ये एकच आत्मा आहे, तुमच्या शरीरातला आत्मा माझ्या शरीरातला आत्मा एकच आहे. तर कुणीतरी खोडसाळ माणूस असतो ना, ते असावेच लागतात तो, त्यांच्याशिवाय गमत येत नाही. चालला होता, त्यांनी असं बघितलं, ते बाहेरून असं एक पखाल, म्हणजे पूर्वीच्या काळात पाणी आणण्यासाठी नेण्यासाठी पखाल असायची, ती एक कातड्याचं पिशवी असायची मोठी, आणि ती रेड्याच्या किंवा बैलाच्या याच्यावर ठेवायची आणि ती वाहून न्यायची. तर अरे हा रेडा चाललाय म्हणले, त्याचं नाव पण म्हणले ज्ञानाच आहे, मग काय त्याचा आणि तुझा जीव एकच आहे का? ज्ञानेश्वर महाराज म्हणले हो एकच आहे. काय बोलतोस म्हणले, बघू म्हणले परीक्षा. म्हणून त्यांनी काय केलं, त्या रेड्याच्या अंगावरती चापकाचे फटके मारले, तर त्याचे वळ, त्याच्या वेदना ज्ञानेश्वर महाराजांच्या अंगावर. तर दुसरा एक आला, म्हणला रे ह्या काहीतरी जादूटोणा करणारा मनुष्य आहे, लबाड आहे. अशा गोष्टी करता येतात ना, सिद्धी प्राप्त झालेले लोक बघा ते करतात काही ना काही असे उद्योग करतात. आपल्याला माहित नाही, आता हल्ली प्रकार कमी झाले बरं का, अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या त्या चळवळीमुळं. ते कुठं लिंबाला टाचण्या टोचायच्या, काळी बाहुली करायची वगैरे वगैरे असे लोक असतात ना, हे यातलेच दिसतात काहीतरी, हे त्याशिवाय कसं होईल हे? तर खरं तुमचं कधी मानू आम्ही, हे हा जो रेडा आहे त्या रेड्याला तू बोलायला लाव आणि त्याच्याकरवी वेद आले पाहिजेत, वेदमंत्र आले पाहिजेत, असं बघ. आता बघा हिचं काही जादूने करता यायचं नाही. मग ज्ञानेश्वर महाराजांनी ती कथा अशी आहे की त्याला सांगितलं तू म्हण वेदामधल्या ऋचा म्हण, आणि तो रेडा बोलायला लागला. अशी ही कथा हे आहे. आता एक लक्षात घ्या मुद्दा की चर आणि आचर. चर म्हणजे ज्याच्यामध्ये काही हालचाल होते कारण जीव असतो, आणि अचर म्हणजे हलतच नाही. दगड कसा हलणार सांगा ना, झाडंसुद्धा हलतात, इकडून तिकडे जात नाहीत, परंतु वारा आला तर हलतात. तर मग पुढचा मुद्दा ती गोष्ट आपल्याला माहिती आहे की ते त्यांच्याकडे ते चांगदेव नावाचे एक सद्गृहस्थ आले आणि त्यांना दाखवले, त्यांनी आपल्या ॲटिट्यूड दाखवायला लागले की ते वाघावरतीच बसले वगैरे वगैरे. ते तपशिलात जात नाही मी, कथा माहिती आहे तुम्हाला. आणि हे बसले होते एका भिंतीवरती आळंदीमध्ये, चार भावंड. आणि अरे ते आलेत म्हणले ना, चांगदेव फार मोठे योगी आहेत, ज्येष्ठ आहेत, त्यांचं स्वागत करायला त्यांना सामोरं जायला पाहिजे, त्यांना पुढे गेलं पाहिजे या या म्हणायला. आता काय करायचं आपण, ते तर आलेत वाघावरती बसून, आपण काहीतरी बरोबरीच पाहिजे ना. म्हणजे ते ज्ञानेश्वर महाराज म्हटले की ते भिंतीला की तू चल, आणि ती भिंत चालायला लागली. आता भिंत ही निर्जीव आहे, लक्षात घ्या. पण तुम्ही जर चराचराशी ऐक्य केलं तर तुम्ही हे सुद्धा करू शकाल. म्हणजे तुम्ही प्राण्यांशी बोलू शकाल, प्राण्यांच्या करवी त्यांची भाषा तुम्हाला कळेल, तुम्ही एखादी निर्जीव वस्तू चालवू शकाल, हालचाल त्याच्यात उत्पन्न करू शकाल. ही कथा झाली. ती कथा खरी असेल खोटी असेल, वैज्ञानिक दृष्टिकोनातून अशी असेल तशी असेल, ती चर्चा करणाऱ्यांना करू द्यात. त्याचा अर्थ हा होतो, त्यातलं तत्व काय आहे की सगळं जग जे आहे ते एका ईश्वरानं निर्माण केलेलं आहे चराचर, आणि त्यामुळं आपलं त्याच्याशी नातं आहे, आपलं सजीव सृष्टीशी नातं आहे, आपलं निर्जीव सृष्टीशी नातं आहे, आणि आपण सगळ्यांनी सांभाळून, कारण त्यांच्यामुळं आपण जगतो ना. जमीन निर्जीव आहे, लक्षात घ्या, असं म्हणतो आपण. पण आपल्याला जे काही अन्न मिळतं खायला ते कुठून मिळतं, कोण पिकवतं ते? म्हणून नातं आहे ना. माणूस त्याच्या निसर्गाच्या नात्याशिवाय जगू शकणार नाही, इतकं ते महत्त्वाचं आहे. तर हेच हा संतांच्या सांगण्याचा काय हेतू आहे, अर्थ आहे, त्याचं इम्प्लिकेशन आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून संत अशा पद्धतीने चराचराशी एकरूप झाले आणि म्हणून म्हणायला लागले की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. आणि ते कुठे म्हणाले, ते इथे म्हणाले. म्हणून या परिसराचं महत्त्व फार आहे, अशा पद्धतीने तुम्हाला सांगतो. आता हे लोकांना सगळ्याच काळात कळलं का नाही तुकाराम महाराजांचं महत्त्वसुद्धा. त्या काळात काही लोकांना मान्य होतं, काही लोकांना मान्य नव्हतं. ते मान्य नसणाऱ्या लोकांनी त्यांना त्रास पण दिला, त्यांना विरोध पण केला. त्याही कथा प्रचलित आहेत आपल्याला. कोणी म्हटलं तुम्हाला ते अभंग लिहायचा अधिकारच नाही, आत्तापर्यंत लिहिले त्याचं काय करायचं, आता इथून पुढे समजा नाही करणार, बुडून टाका म्हणजे, ते बुडवले वगैरे वगैरे. म्हणजे सांगायचा मुद्दा काय तुम्हाला की संतांचं कार्य हे इतकं अवघड असतं. म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांना असा त्रास दिला खूप लोकांनी, ते चारी भावंडांना आळंदीमध्ये असताना, संन्याशाची मुलं वगैरे वगैरे. तर ते बसले जाऊन आपल्या स्वतःच्याच घरामध्ये, छोटी एक झोपडी होती आणि आतून दार लावून घेतलं आणि असं ठरवलं की हे बेकार लोक आहेत, दुष्ट आहेत, त्यांच्याशी आपला अजिबात संबंध नको, काहीच एकदम बंद. आणि आत बसले तर त्यांची तीन भावंडं कुठेतरी कामानिमित्त बाहेर गेले असतील, कदाचित भिक्षा मागायला गेले असतील. ती आली आणि त्यांनी पाहिले की बाहेरून तर दार उघडं आहे, आणि उघडत तर का नाही, म्हणजे याचा अर्थ आतमध्ये कडी लावली, म्हणजे कुणी कुणी लावली असणार अर्थात, म्हणून हाका मारल्या. ते म्हणाले मी येणार नाही बाहेर. म्हणजे थोरले बंधू की जे ज्यांचे गुरु होते त्यांनी हाक मारून पाहिजे, दार नाही उघडलं. धाकटे बंधू सोपान काका त्यांनी दार हाक मारली, दार वाजवलं, नाही उघडलं. मग धाकटी बहीण पुढे आली, मुक्ताबाई. आता तुम्ही म्हणाल मुक्ताबाई म्हटल्यानंतर सगळ्यात धाकटी बहीण, तिघा भावाची एकटीच बहीण, म्हणजे लाडाचीच असणार. आणि मग तिने जर हट्ट केला तर हट्ट कोण नाही म्हणणार ना लहान बहिणीचा. तिने हट्ट बिट्ट नाही केला, लक्षात घ्या. म्हणजे ज्याला शब्द आपण वापरतो अलीकडच्या काळात इमोशनल ब्लॅकमेलिंग, तसं नाही केलं. तिने चक्क ज्ञानेश्वर महाराजांना तत्वज्ञान सांगितलं की ज्या तत्वज्ञानात संत कोणाला म्हणायचं याची चर्चा आहे. आणि असे 14 अभंग आहेत, त्याला आपण ताटीचे अभंग असं म्हणतो. ताटी म्हणजे दार. ही ताटी उघडा ज्ञानेश्वरा. का? त्यांनी सांगितलं की तुम्ही संत आहात, संतांना असं वागून चालत नाही. संतांनी लोकांच्या अपराधाला क्षमा केली पाहिजे. लोक मूर्ख असतात, त्यांना कळत नाही, त्यांचे स्वार्थ असतात. तुमचं काम त्यांचं कल्याण करणं, त्यांच्या दोषांकडे दुर्लक्ष करणं हे आहे. त्यामुळं तुम्ही नाही रुसून चालणार. ते बोलणार बोलणारच, ते त्रास देणार देणारच. विंचू नांगी मारतो, त्याचा स्वभाव आहे. मग आपण त्याला नांगी मारायची का? हे कुणी सांगितलं? सगळ्यात लहान मुक्ताबाई. हे तत्वज्ञान सांगितलं आणि ते ज्ञानेश्वर महाराजांनी ऐकलं ना. आणि ज्ञानेश्वर महाराजांनी दार उघडलं आणि ते बाहेर आले. आणि मग पुढे त्यांचं कार्य सुरू झालं. मग ज्ञानेश्वरी लिहिली वगैरे वगैरे वगैरे. म्हणजे मी नेहमी सांगतो की मुक्ताबाईंनी ज्ञानेश्वरांना समजावून सांगितलं, नुसती हे नाही केली, ज्याला काय म्हणतो आपण आळ किंवा विनंती विनवणी नाही की हे हे संतांसाठी बरोबर नाही. म्हणून मुक्ताबाई नसते तर आपल्याला ज्ञानेश्वर महाराज मिळाले नसते. हे का? तर कळवळा धरिला संती, संतांनी लोकांच्याबद्दल करुणा ठेवली चित्तामध्ये, आणि म्हणून त्यांचं सगळं जगणं हे प्रेमाचं आहे. त्याच्यात द्वेषाला, रागाला, मत्सराला, स्पर्धेला थारा नाही. तर हे अत्यंत महत्त्वाचं सांगितलं संतांनी. आणि जिथे त्यांना असं अभंग तयार करण्यासाठी एक वातावरण चांगलं मिळालं, एक त्याला सुद्धा काही एक महत्त्व असतं ना, नाही असं नाही. म्हणजे योग, आपण योगा घरी पण करू शकतो, त्याला योगा म्हणतात म्हणून मी पण म्हणून गेलो योगा. <laughs> योगा हा शब्द इंग्रज लोक म्हणजे इंग्रजी बोलणाऱ्या लोकांनी त्यांना ते सरळ म्हणता येत नाही म्हणून त्यांनी त्याच्यात एक ॲड केला, योगा म्हणायला लागले, ते करू देत. तर आपण आता हल्ली घरी पण करतो, काही काही लोक टीव्हीत बघतात, ते मध्ये ते रामदेव बाबाचं तर फारच होतं, आता कमी झालं त्या मानाने, पण अजूनही लोक बघतात आणि त्याप्रमाणे करतात. म्हणजे घरीच दिवाणखान्यात आणखीन कुठे शेजारी स्वयंपाक चालू असतो तरी करतात लोक. पण मूळ योग कसा केला पाहिजे, चांगली भूमी कोणती, तर ज्ञानेश्वरीच्या 6व्या अध्यायात ज्ञानेश्वरांनी वर्णन केले की कुठे जाऊन करावा योग. तिथे निसर्ग असला पाहिजे, म्हणजे एखादा दुसरा पक्षी असला पाहिजे चांगला, झरा असला पाहिजे झुळझुळ वाहणारा, तर ते योगासाठी अनुकूल वातावरण. म्हणून असं एक वातावरण त्या काळामध्ये जिथं महाराजांना सापडलं, त्याच्यामध्ये हा पर्वत होता. आणि म्हणून हा महाराजांच्या स्पर्शानं, पदस्पर्शाने पवित्र झालेला, पुनीत झालेला हा डोंगर आहे, हा पर्वत आहे. म्हणून ते तीर्थक्षेत्रच आहे. म्हणजे जसं देहू तीर्थक्षेत्र, पंढरपूर तीर्थक्षेत्र, अयोध्या तीर्थक्षेत्र म्हणतो आपण, बाकीचे ज्या काय 12 ज्योतिर्लिंग, सप्तपुरी वगैरे म्हणतो, तसं भंडारा श्री क्षेत्र भंडारा असं आहे ते. आणि मग लोकांना याचं महत्त्व कळलं नाही थोडंच आहे, कळलं ना. म्हणजे आता तुम्हाला मी एक उदाहरण सांगतो की आपल्याकडे पुढे ब्रिटिशांचं राज्य आलं, आपण पारतंत्र्यात गेलो, आपल्याला माहिती आहे. आणि पारतंत्र्यात गेल्यानंतर ब्रिटिश पद्धतीने आपण शिकायला लागलो. म्हणजे आपण म्हणजे आपले पंजोबा, खापर पंजोबा जे कोणी असतील ते वगैरे त्या काळातले. आणि आपल्याला तिकडचे लोक काय म्हणतात ते कळायला लागलं. शेक्सपियर काय म्हणतो, आणखीन काय कोण करतो वगैरे वगैरे. आपल्या अभ्यासक्रमात इंग्रजी भाषा आली, इंग्रजी साहित्य आलं. आणि तिकडचे धर्म काहीतरी बघा,
लाईट
आली आली आली, त्यांनी केलं सो. तर तिकडचं धर्म कोणते? तर ख्रिश्चन धर्म मुख्य. मग आता आपल्या धर्मात काय कमतरता आहे का, अशी आपले लोक चर्चा करायला लागले, विचार करायला लागले की ती भरून काढली पाहिजे. तसं नाही केलं तर आपले लोक दुसऱ्या धर्मात जातील ना. म्हणून मोठमोठ्या लोकांनी तिकडे बंगालमध्ये राजा राममोहन रॉय, आपण नाव त्यांचं ऐकलं असतं शाळेमध्ये. भारतात पण लोक होते तसे, आपल्या महाराष्ट्रात पण होते. ते न्यायमूर्ती रानडे, विष्णुबुवा ब्रह्मचारी, ते दयानंद म्हणून स्वामी होते गुजरातमधले, ते सगळे आपण ऐकतो. तर त्यातल्या महाराष्ट्रातल्या काही लोकांनी काय केलं माहिती का, की प्रार्थना समाज नावाचा एक धर्म नाही म्हणता येणार, पण एक धर्म समाज तयार केला. जसं ज्योतिराव फुल्यांनी सत्यशोधक धर्म येतो एक प्रकारचा धर्मपंथ आहे, तो काढला. तर त्या प्रार्थना समाजाच्या लोकांचा जर कुणी आदर्श असेल ना, तर ते तुकाराम महाराज. म्हणजे ते तुकाराम महाराजांना फ्रेंड, फिलॉसॉफर अँड गाईड म्हणायचे. म्हणजे मित्र, तत्वज्ञ आणि मार्गदर्शक आमचे कोणते? तुकाराम महाराज. मग आता तुकाराम महाराज म्हटल्यानंतर साहजिकपणे आपण देहूला जायला पाहिजे. तर ते देहूला पण यायचे, आळंदीला जायचे. आणि त्या काळात ते लोकांना कळलं होतं बरं का स्थान महात्म्य. अरे फर्ग्युसन कॉलेज आहे की नाही, फर्ग्युसन कॉलेजमध्ये ते प्राध्यापक जे विद्यार्थी होते त्यांच्यात बरेचसे कवी होते. तर त्यांनी त्या कॉलेजच्या पाठीमागच्या बाजूला जर टेकडी आहे की नाही, त्याच्यामधला एक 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 शिलाखंड म्हणूयात आपण, एक मोठा ओटा सारखं आपोआप नैसर्गिक, तो निवडला आणि त्याला नाव दिलं कवी कट्टा तेव्हा. आणि तिथं ते लोक एकत्र यायचे आणि एकमेकांच्या कविता म्हणायचे, वाचायचे वगैरे. कवी कट्टा नाव नाही, दुसरं काहीतरी दिलं, काव्य काहीतरी असेल, पण म्हणजे काही एक त्याला महत्त्व असतं, जागेला एक महत्त्व असतं. आता अलीकडचे लोक जातात का नाही माहीत नाही. नाही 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 नाही, त्याचं नाव आहे, त्याचं नाव अरे कवी कातळ, कवी कातळ.